नमस्कार मित्र हो, मी तुमचा मंगेश साबळे. आज दिवसभर प्रचार केला, मतदारसंघामध्ये प्रचंड प्रतिसाद मिळाला. आता दहा वाजलेले आहे, साडे दहा जवळपास वाजलेले आहे. आम्ही प्रचार आता थांबवलेला आहे. या बदनापूर हायवेच्या साईडला एका शेतामध्ये निवारा बघून या ठिकाणी आम्ही आता आराम या ठिकाणी करतोय. मायबाप हो, तुम्ही प्रचंड या ठिकाणी प्रेम देताय. तुमचं प्रेम बघून आम्हाला संघर्ष करायला प्रेरणा मिळते आणि म्हणून पुन्हा एकदा नव्यानं सकाळी उठून तोच संघर्ष आपण सुरू करू. प्रचाराचा आजचा दिवस हा खूप छान होता. प्रत्येक ठिकाणी खूप जास्त असा प्रतिसाद मिळत होता. आताही दहा वाजल्यामुळे आम्हाला प्रचार थांबवावा लागला. मध्ये रस्त्यामध्ये तीन चार ठिकाणी महिला मंडळ आरतीचे ताटं घेऊन उभे होते. त्या ठिकाणी ढोल ताशे घेऊन, फटाके घेऊन तरुण उभे होते. पण वेळेअभावी दहा वाजेला प्रचार थांबवावा लागतो, म्हणून आम्ही आता थांबलेलो आहोत. आराम करण्यासाठी या ठिकाणी एका शेतामध्ये आम्ही जागा बघितलेली आहे. उद्या पुन्हा नव्याने सकाळी उठून आपण तो प्रचार सुरू करू. असंच प्रेम राहू द्या मित्र हो. धन्यवाद.
शुभ प्रभात मित्र हो. सकाळ झालेली आहे आणि आता आपल्याला निघावं लागणार आहे. तळेगावला मतदार आपली वाट बघत आहे. तळेगावला आपली एक छोटीशी सभा आहे आणि तळेगावचा रुटीन करून पुन्हा पुढं सिल्लोड, सोयगाव, सावतबारा या ठिकाणी आपल्याला जायचं आहे. तर आपण आता निघणार आहोत याच ठिकाणाहून, याच शेतातून, याच शेतकऱ्यांसाठी लढण्यासाठी. धन्यवाद मित्र.
तर मंडळी, हा व्हिडिओ तुम्ही पाहिलाय, मंगेश साबळे यांचा हा व्हिडिओ आहे. आज रात्री दहा वाजले म्हणून आम्ही आता प्रचाराला थांबलेलो आहे, प्रचार आमचा थांबलेला आहे. आणि या ठिकाणी म्हणजेच त्यांनी या आवर्जून उल्लेख केला की बदनापूरच्या बाजूलाच एका गावामध्ये रस्त्याच्या कडेला असलेल्या शेतामध्ये आम्ही आता झोपतो आहोत, उघड्यावरती झोपतो आहोत. ना कुठलं रूम आहे, ना ए सी आहे, ना फॅन आहे, ना काही. शेतामध्ये झोपतो आहोत, शेतात झोपलेलो आहोत. त्या व्हिडिओमध्ये आपण नंतर पाहिलंही, सकाळी तिथली दृश्य त्यांनी दाखवली. मागे पूर्ण शेत आहे आणि त्याचबरोबर त्याच शेतात त्याच ठिकाणी उघड्यावरच त्यांनी प्रातविधी पूर्ण केल्यात, आंघोळही त्या रस्त्याच्या कडेलाच केली.
तर म्हणजे या व्हिडिओमधनं त्यांनी सांगितलं की आम्ही रात्री दहा वाजले म्हणून इथे आलो आणि इथेच आता आम्ही थांबतोय, इथेच आराम करतोय आणि सकाळी पुन्हा इथूनच आपल्या कामाला सुरुवात करणार आहोत. आणि त्याच ठिकाणी त्यांनी आंघोळ केली, त्याच ठिकाणी त्यांनी नाश्ता केला, त्याच घरामध्ये चहा बिस्किट घेतलं, आय एका आजीशी गप्पा केल्या आणि पुढच्या कामाला सुरुवात केली. जिथे वेळ मिळेल तिथे थांबतोत, जिथे रात्र झाली तिथे थांबतोत आणि दुसऱ्या दिवशीच्या प्रवासाला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करतो, अशा पद्धतीचं वक्तव्य त्यांनी या व्हिडिओच्या माध्यमातून केलं. तर मंडळी, मंगेश साबळे हे जालना लोकसभा मतदारसंघातून अपक्ष पद्धतीनं निवडणूक लढतात. भाजपचे रावसाहेब दानवे तसेच काँग्रेसचे कल्याण काळे आणि इतर अपक्ष मंडळींच्या विरोधात ते ही निवडणूक लढतात. जालना लोकसभा निवडणुकीमध्ये गेली पाच टर्म खासदार रावसाहेब दानवे यांचं निर्विवाद वर्चस्व राहिलेलं आहे. ते केंद्रीय गृह केंद्रीय मंत्री देखील राहिलेले आहेत. त्याशिवाय रेल्वे राज्यमंत्री देखील ते आहेत आणि आता त्यांच्या माध्यमातून रेल्वेच्या विविध योजना, रस्त्यांच्या विविध योजना आपण केल्याचं देखील त्यांनी सांगितलेलं आहे. आणि तशाच पद्धतीचा आरोप त्यांनी कल्याण काळे यांच्यावरती देखील केला आहे की मी विकास कामांच्या मुद्द्यावरती निवडणूक लढतोय, टीका टिप्पणी करण्याच्या मुद्द्यावरती आपण निवडणूक लढत नाही आहोत असं रावसाहेब दानवेंनी सांगितलं आहे. तर त्याला प्रत्युत्तर देत असताना कल्याण काळे यांनी देखील आपणही विकासाच्याच मुद्द्यावरती लढतो आहोत आणि त्यांनी शेंद्रा एम I D सीचं उदाहरण दिलं आहे. शेंद्रा पंचतारांकित औद्योगिक वसाहत, तीन चार हजार एकर जमीन ही त्या औद्योगिक वसाहतीसाठी आपण मिळवून दिली आहे. शेतकऱ्यांना योग्य तो मोबदला दिलाय, वाढीव भाव मिळवून दिलाय आणि गेल्या पाच ते दहा वर्षात येथील खासदारांनी, येथील आमदारांनी का उद्योग आणले नाहीत असा देखील उलट सवाल यावेळेस कल्याण काळेंनी केल्याचं आपण पाहिलं. आणि या सगळ्या मुद्द्यांवर आता ज्यांनी भ्रष्टाचाराचे आरोप किंवा विविध पद्धतीने जे भ्रष्टाचार मतदारसंघात झाले, आपल्या अवतीभोवती झाले, अशा भ्रष्टाचारांच्या संपूर्ण साखळीलाच मंगेश साबळे यांनी बाहेर आणलेलं आहे, भ्रष्टाचार उघड केलाय आणि त्यातून त्यांनी प्रसिद्धी घेतली. त्याचबरोबर मराठा आरक्षण आंदोलनात त्यांनी सक्रिय सहभाग घेतला, आपली गाडी जाळली आणि तेथून ते प्रकाश झोतात आले. त्यानंतर त्यांनी जालना लोकसभा लढण्याचा निर्णय घेतला. आता त्यांना जालना लोकसभा मतदारसंघामधनं प्रचंड उदंड असा प्रतिसाद हा संपूर्ण स्तरातून बघायला मिळतोय. बालक, युवक, वृद्ध, तरुण, महिला, भगिनी यांचा सर्वांचाच पाठिंबा त्यांना आहे आणि त्यांच्या सभांसाठी उत्स्फूर्त असा प्रतिसाद त्यांना लाभतो आहे. प्रचंड गर्दी बघायला मिळते आणि निश्चितच या संपूर्ण प्रक्रियेमध्ये आता मंगेश साबळे हे जालना लोकसभा मतदारसंघामध्ये एक गेम चेंजर ठरू शकतात. तर मंडळी, मंगेश साबळे हे आता जालना लोकसभा मतदारसंघात बलाढ्य असलेल्या उमेदवारांच्या समोर कशा पद्धतीनं फाईट देतात आणि ती फाईट कुठपर्यंत हे प्रकरण घेऊन जात आहे हे आता आपल्याला चार जूनला बघायला मिळणार आहे. कारण चार जूनला या देशातील सर्वोच्च उत्सवाचा निकाल आहे. लोकसभा निवडणुकींचा निकाल हा चार जूनला आहे आणि चार जूनच्या दिवशी जालन्याचं तसंच संपूर्ण भारताचं भवितव्य हे पुन्हा एकदा नव्याने उघडणार आहे आणि त्या दरम्यान जालना लोकसभा मतदारसंघावरती विशेष लक्ष हे संपूर्ण देशाचं असणार आहे. तर मंडळी, मंगेश साबळे यांची वाटचाल कशी चाललेली आहे, तुम्हाला काय वाटतं, तुमच्या प्रतिक्रिया, तुमची मतं अवश्य नोंद करा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर शेअर जरूर करा.